अहमद दार ज्यानं आपल्याला माहिती आहे पुलवामातला हल्ला केलेला होता, फिदाईन हल्ला केला, त्याच्याविषयी तो बोलत होता आणि त्याला जन्नत वगैरे मिळेल अशा काही गप्पा त्याने मारलेल्या आहेत. मात्र पुन्हा एकदा भारताला धमकी. बघूयात पुढची बातमी. काश्मीरा हायवे नजीक बनलेल्या thakur mall जवळ स्फोटाचा आवाज झाला. सकाळी नऊ ते दहा वाजण्याच्या दरम्यान मोठ्या आवाजानं खळबळ माजली. बॉम्ब शोधक पथकासह काश्मीरा पोलीस आता घटनास्थळी दाखल झाले. मोठी बातमी आपण बघतोय. बॉम्ब शोधक पथकासह काश्मीरा पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. हाच तो स्पॉट आहे जिथे हा स्फोट झाला. मात्र हा स्फोट नेमका कसला होता आता फॉरेन्सिकची टीम जी आहे ती पुढचा तपास करते. मीरा रोड ठाकूर मॉलच्या समोर रोडवरती एक ब्लास्ट झालेला आहे. मात्र अतिशय संशयास्पद असा हा ब्लास्ट नेमका कसला होता याचा शोध सध्या आता तज्ज्ञांनी सुरू केला आहे.
एक बाईकवाला समोर चालला होता, त्याच्या बाईकवाल्याच्या समोरच ती घटना घडली. घटना घडल्यानंतर त्यांना आम्हाला ती कळवली. ते एकदम एकदम कमी तीव्रतेचा असल्याकारणाने आणि ते जे ब्लास्ट झालेलं इन्स्ट्रुमेंट पडलं होतं तिथं प्लॅस्टिकचा डबा होता आणि त्यात एक दोन तीन गोळ्या मिळाल्या होत्या आम्हाला गोळ, आणि त्या अनुषंगानं आम्ही त्या ठिकाणी तात्काळ घटनास्थळी पोहोचलो. पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही त्याचे सॅम्पल वगैरे कलेक्ट केलेलं आहे. या सॅम्पलच्या अनुषंगानं पुढील तपास आम्ही करीत आहोत. हे कोणी या असं होण्याच्या पाठीमागं कोणाचा काय मोटिव्ह आहे का किंवा काय याचा तपास करत आहे. या ठिकाणी ए टी एसची टीम, ए टी सीची टीम, बी डी डी एसची टीम ही सर्व त्या ठिकाणी आलेली आहे. ते आपापले सॅम्पल घेऊन आपापल्या तऱ्हेने ह्याच्या पद्धतीनं तपास चालू आहे.
आता मी मुंबई अहमदाबाद महामार्गवर आहे, जिथे एक संदिग्ध ब्लास्ट झालेला आहे. आज सकाळी दहा साडे दहाच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. आपण पाहू शकतात की ही पोलिसांनी ही जागा अडवून ठेवलेली आहे. तर पोलीस पथक या, या दाखल झालेले आहे या जागेवर. तर बम निरोधक दस्ता सुद्धा दाखल झाली आहे. ही घटना सकाळ साडेदहाच्या सुमारास घडली. तर एक मोठा आवाज आला, त्यानंतर ही आजूबाजूच्या लोकांनी या पोलिसांना कळवलं की एक आवाज आला होता. त्यानंतर काशीमीरा पोलीस या जागेवर दाखल झाली. तर बम निरोधक दस्ता सुद्धा या जागेवर झाली. या घटनेची चौकशी करत आहे की नेमकी ही जी आवाज आली होती कुठल्या प्रकारचा आवाज आली होती, कसामुळे आली होती. चौकशीनंतर कळेल की ही जी ब्लास्ट आहे कसा प्रकारचे ब्लास्ट आहे. काशीमीराहून Ramesh Sharma, T V nine Marathi.